विचारसरणी बिघडली. सगळ्यात पहिले कर्म कसं घडतं? कारण की तुमचे विचारांमधूनच चिंतन तयार होतं आणि मग ते कृतीमध्ये येतं. बरोबर? मग आजकाल वातावरणच तसं नाहीये. वातावरण कुठे आहे? जी लो जी भरके, कल किसने देखा.
<chuckles>
करेक्ट?
बरोबर.
मग हे वातावरण, आध्यात्मिक वातावरण राहिलेलंच नाही.
नाही.
आज सगळे लोकं कुठं धावताय? पैशाच्या मागे.
बरोबर.
मग कुठं कर्म चुकतंय ना इथे?
पण तिथं आजची गरज आहे, ते सगळ्यांना अमेनिटीज आवडतात, सगळ्यांना श्रीमंत व्हावंसं वाटतं, सुख वाटतं. महागाई एवढी वाढली की सगळ्यांना मायेच्या मागे पळणं नेसेसरी झालंय.
अगदी बरोबर.
एवढंच नाही, नवरा एकट्याच्या पगारीवर काही होणार नाहीये. बायको सुद्धा बिचारी लहानशा बाळाला सोडून जॉबला जाते. तर मग ताई कसं मॅनेज होणार?
अगदी बरोबर, अगदी बरोबर. आपल्या गरजांपेक्षा कॉम्पिटिशन वाढलेली आहे. त्यांच्याकडे कार आहे ना, मग आपल्याकडे पण आली पाहिजे. बरोबर?
बरोबर.
पूर्वी जॉइंट फॅमिली होती.
हो.
है ना?
हं.
2 कपड्यावर वर्षभर राहायचे ते.
हो.
राहत होते.
बरोबर.
आणि सगळे मिळून खाली जेवत होते. एका रूममध्ये त्या काळात गोधड्या होत्या. आठवलं?
हो.
मातीची घरं होती.
हो.
पण घरामध्ये किती सुख होतं, किती प्रेम होतं.
खरंच.
एखाद्याला ताप जरी आला ना, तरी लगेच सगळे विचारायचे, "काय रे बाबा, तुझा चेहरा उतरलास, बरं नाही का तुला?" त्याला काय मिळत होतं? प्रेम मिळत होतं. आणि चटणी भाकरी खायची आणि सगळी फॅमिली एकत्र राहायची.
हो.
आज काय झालंय? फॅमिली विभक्त झाली.
हो.
प्रत्येकाला कळतंय की फक्त पैसा म्हणजे सुख, बंगला म्हणजे सुख, कार म्हणजे सुख.
हं.
बरोबर आहे?
हो.
त्या सुखाच्या मागे धावायला लागले सगळं जग.
हं.
आणि आज काय झालेलं आहे? आज जसं तुम्ही मागाशी म्हटलं ना, की शुगर होते पोरांना, आत्महत्या करतात आहे, डिप्रेशनमध्ये जात आहे.
हं. हो.
त्याचं कारण शोधायला नको? पूर्वी असं काही होतं का?
नाही.
कारण की प्रेम मिळत होतं. जगण्यासाठी जसं भोजनाची जरूरत आहे ना, तशी प्रेमाची पण जरूरत आहे.
हं.
प्रेमाने आत्मविश्वास वाढतो आणि चटणी भाकरी खाऊन सुद्धा तो निरोगी राहू शकतो. पण आज काय खाताय? Pizza, burger, non veg. कोणी सांगितलं हे खायला? शिक्षण घेऊन चोर चातुर बनला. है ना?
बरोबर आहे.
हेच मला म्हणायचंय.
हं.
कारण की आज किती धोकाधडी सगळीकडे, व्यभिचारी, फसवेगिरी.
खूप आहे.
अ, काय करायचं?
भ्रष्टाचार वगैरे.
सांगा. कर्माचे फळ इथंच भोगावं लागतात. तुमची कुठेतरी कर्म चुकतंय ना, कुठेतरी चुकतंय.
<chuckles> हो.
एक साधीशी गोष्ट आहे.
हं.
आजच्या पिढीमध्ये, आजच्या लोकॅलिटीमध्ये आपण काय बघतोय?
हं.
आपण हे बघतोय की वृद्धाश्रम भरत चालले.
हं. हो.
कधी विचार केला का? मग काय त्याच्यात कोणाची चूक आहे बरं? कुठं बिघडलंय सांगा मला?
पण ते जसं मी म्हणाले, की आजची जर गरज झाली आहे. नवरा-बायको जर दोघंही जॉबला जात असेल, तर मग त्यांना तर वृद्धाश्रम शिवाय म्हणजे ऑप्शन नाहीये.
अगदी बरोबर.
हो.
है ना? पण चूक कोणाची होती आधी?
आई-वडिलांची. आई-वडील त्या मुलाला काय देताय? खूप स्टँडर्ड शिक्षण देताय.
हो.
आणि काय शिकवताय बरं लहानपणापासून? कॉम्पिटिशनची भावना. त्याला 90% आलेले आहे.
कॉम्पिटिशन, बरोबर. हो.
तू अभ्यास कर, तुला त्याच्यापेक्षा जास्त आले पाहिजे.
हो.
त्याला माणुसकी शिकवताय का?
मोठा प्रश्न आहे ताई हा.
शिकवताय का? त्याला तुम्ही माणूस बनवताय की कॉम्प्युटर, रोबोट बनवताय? मला सांगा तुम्ही, काय बनवताय तुम्ही? अरे एक
पण कुठलेही आई-वडील आपल्या मुलाचं वाईट नाही करत. त्यांना वाटतंच.
अगदी बरोबर. हं. पण तुम्ही चांगलं किती करणार याच्यासाठी तुम्हाला चिंतन करायचंय. कारण की ते छोटंसं बाळ तुमच्या घरी जन्माला आलेलं आहे. त्याला काय घडवायचं? है ना? हे तुम्ही ठरवायला पाहिजे ना.
हं.
फक्त त्याला शिक्षण द्यायचं, इंजिनिअर, डॉक्टर, है ना? हेच बनवायचं आहे, IAS officer एवढंच मात्र तुमच्या डोक्यात आहे ना. मग हे कुठेतरी चूक होते असं वाटत नाही का? का पूर्वी पण फॅमिलीत राहून डॉक्टर, इंजिनिअर होते की?
हो.
आई-वडिलांना विसरले ते?
नाही.
नाही, कारण की आई-वडील त्यांना विसरले नव्हते. आई-वडिलांनी त्यांना भरभरून प्रेम दिलं होतं.
अरे वाह!
प्रेमाने तो माणूस बनला होता. करेक्ट?
बरोबर.
हां. पण आज तो काय बनतोय? तुम्ही त्याला कोणता धडा घरून कोणते संस्कार देताय? फक्त पैसा कमव. शाळेमध्ये टीचर लोकं काय शिकवताय? पैसा कमवा. चांगल्यात चांगली जॉब मिळायला पाहिजे. खूप चांगल्या स्टँडर्ड शाळेत टाकायचं. तो कुठे जाणार मग पैसे कमवायला? विदेशात जाणार.
हं.
कधी विचार केला तरुण वयात हा विचार नाही आला, तर मग काय म्हातारपणी विचार येणार, की तो पोरगा आपला विदेशात गेल्यानंतर तुम्ही आज दोघं आहे.
हं.
मृत्यू प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचणार आहे.
बरोबर.
ह्या सत्याला कोणी स्वीकारलं का? मग त्या सत्याचा शोध आधी नको घ्यायला?
नाही. लोकांनी आत्मपरीक्षण केलंच नाहीये. ॲक्चुअली आपला आजचा टॉपिक तोच आहे. ताई, मला अजून एक प्रश्न इथे विचारायचा आहे तुम्हाला. जसं की आपण आता बघतोय, ठीक आहे. हा जर मायेचा विषय साइडला जर आपण केला, तर तुम्ही बघताय आत्ताच्या जनरेशनमध्ये बलात्कार ही गोष्ट एकदम कॉमन झाली.
येस. हो.
ज्याचा न्याय कुठे होतच नाही. ठीक आहे. लोकं कॅन्डल घेऊन फिरतात, मोर्चे काढतात, सगळं घडतं. आपण रोजच्या न्यूजमध्ये बघतो. म्हणजे एक